नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, ज्या महिलांच्या खात्यावर 17 तारखेला पैसे जमा झाले नाही त्यांनी काय करावे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं सोल्युशन कळेल की नेमकं आता आपण काय करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. आणि वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. ज्या महिलांच्या बँक अकाउंटवर 17 तारखेला पैसे जमा झाले नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे, तर त्याचं सोल्युशन आपण समोर बघणार आहोत. तर बघूया आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्रातील जवळपास 27 लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही आणि याचं कारण होतं की या महिलांचं जे बँक अकाउंट आहे तर ते आधारसोबत लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर गव्हर्नमेंट माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पैसे ट्रान्सफर करू शकलेलं नाही. तर अशा महाराष्ट्रामध्ये 27 लाख महिला आहे आणि आपणही यामध्ये जर मोडत असाल किंवा आपलाही नंबर याच 27 लाख मध्ये असेल की आपलंही बँक अकाउंट असं आहे की ज्याला आधार लिंक नसेल, तर त्या महिलांनी काय करायचं आहे, ताबडतोब बँक अकाउंटला आधार लिंक आहे किंवा नाही तर ते चेक करायचं आहे. कारण आपल्याला जोपर्यंत आपण चेक करणार नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की आपल्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही. तर यासाठी काय करायचं आहे की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परत एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्याला फक्त क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिसून येईल की नेमकं नंबर बँक अकाउंटला लिंक केलेला आहे किंवा नाही. तर याची A to Z माहिती त्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा. त्याप्रमाणे एकदा आधारच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करा आणि तिथे आपलं बँक अकाउंट आधारसोबत लिंक आहे का, ऍक्टिव्ह आहे की इनऍक्टिव्ह आहे, तर ते एकदा चेक करा. आणि त्यामध्ये आपल्याला दिसेल जर आपलं बँक अकाउंट इनऍक्टिव्ह असेल तर त्याला ऍक्टिव्ह करावं लागेल. म्हणजे त्यासाठी आपला जो काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करावा लागेल. लिंक नसल्यास लगेच लिंक करावा लागेल, तरच ते पैसे जमा होणार आहे. आता मित्रांनो, हा आधार नंबर बँकला लिंक कसा करायचा, बँक अकाउंटला लिंक कसा करायचा, तर यासाठी आपल्या संबंधित बँकमध्ये जायचं आहे आणि सोबत आधार कार्डची एक झेरॉक्स घेऊन जायची आहे. एक तर तिथे दिलेला जो काही फॉर्म आहे तर तो फॉर्म आपण भरून द्यायचा आहे, तिथे सिग्नेचर करायची आहे आणि त्यासोबत आधार कार्ड सोबत जोडायचं आहे आणि ते जोडून आपण बँकमध्ये तो फॉर्म सबमिट करायचा आहे. ही एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला ATM वरून जर ते करता येत असेल तर आपलं जे डेबिट कार्ड आहे तर ते ATM वर घेऊन जा आणि ATM मध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक मेसेज येतोय की आपल्याला आपल्या बँक अकाउंट सोबत आधार लिंक करायचा आहे का. जर आपल्याला ATM वर जाऊन जर करता आलं तर ते एक साधं आणि सोपं ऑप्शन आहे, अन्यथा बँकमध्ये जाऊन आपण जर तो फॉर्म भरून दिला तर आपलंही आधार नंबर हा बँकला 1 ते 2 दिवसामध्ये बँकवाले लिंक करून देतात. त्यानंतर मित्रांनो पुढची एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की जे कोऑपरेटिव्ह बँकचे अकाउंट अनेक महिला भगिनींनी फॉर्म भरताना त्या ठिकाणी टाकलेले आहे, जोडलेले आहे, तर कोऑपरेटिव्ह बँकचे अकाउंट चालत नसल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही, तर याची काळजी घेणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे वेळोवेळी मी सांगत आलेलो आहे, तर बँक अकाउंट खोलत असताना, या योजनेसाठी बँक अकाउंट खोलत असताना शक्यतो नॅशनलाइज म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेमध्येच अकाउंट खोला, कारण देशातील सगळ्याच योजनांचे जे काही पैसे जमा होतात ते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जमा होतात. परंतु अनेक महिला भगिनींनी कोऑपरेटिव्ह बँकमध्ये आपलं खातं खोललं आणि तो अकाउंट नंबर त्या फॉर्ममध्ये टाकल्यामुळे प्रॉब्लेम असा झालेला आहे की त्यांच्या खात्यावर पैसे आलेले नाही, त्यामुळे ही एक मोठी अडचण निर्माण झालेली आहे. आता मित्रांनो, ज्या महिलांचे 17 ऑगस्टला म्हणजे आज बँक खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी ताबडतोब सोमवारला लगेच बँकमध्ये जायचं आहे, आपला आधार कार्डची एक झेरॉक्स घेऊन आणि त्या ठिकाणी फॉर्म भरून द्यायचा आहे आणि सोबत आधार कार्ड जोडून द्यायचा आहे. म्हणजे बँकवाले येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आपला आधार नंबर बँक सोबत बँक अकाउंटला लिंक करून देतील आणि येणारा जो काही पुढचा हप्ता असणार आहे तर तो हप्ता आपल्या अकाउंटला जमा होईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.